मेहंदीचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात महाराष्ट्राची संस्कृती यांनी जपलेली आहे. अशा सर्वच महिला भगिनी ज्यांनी परवाच सुंदरशी वटसावित्री पौर्णिमा साजरी केली आणि आपल्याला सुंदरसा उखाणा तुमच्या सगळ्यांसाठी घेणार आहे तेजल दिदीच्या मेहंदीच्या निमित्ताने. बरोबर, तर जोरदार टाळ्या झाला पाहिजे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बरं, तुमचा नंबर आता. सुंदरसं नाव घ्यायचं आहे.
टाळ वाजे, वीणा वाजे, मधुर वाजे बासरी, मधुकर पंतांच्या जीवावर सुखी आहे सासरी.
अरे वा, क्या बात है, क्या बात है, व्हेरी गुड. तुमचा नंबर आला वा.
संसार रूपी सागरात प्रेमाची नौका.
आवाज द्या, आवाज. हा हा.
संसार रूपी सागरात प्रेमाची नौका, अरुण पंतांचं नाव घेते तर सर्वजण ऐका.
अरे वा, ऐकलं बरं का, नाव ऐकलं. हा, द्या.
फुल जाईचं दूध गाईचं, कढी ताकाची लेक बापाची, सून सासऱ्याची, नाजूक नवरी भ्रताराची.
अरे वा.
भ्रतार गेले पाटील वाड्यात, पाटील म्हणाले नाव घे पोरी. नाव कशाचं? हळदी कुंकवाचं. हळदी कुंकवाचा भरला थाट, चंदनाचा पडला पाट, समया लावल्या 360, उजेड पडलं चौकात, 7 पानांचा विडा केला, राम लक्ष्मणच्या हाती दिला, राम लक्ष्मणची पडली बाणी, असे नाव घेते दिलीपरावांची राणी.
वा. क्या बात है, वा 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 वा, क्या बात है. राणी सारखं नाव घेतलं तुम्ही तर, क्या बात है, अप्रतिम. सासूबाई सुनबाईले पैसे नका घाबरू फक्त. हा घ्या माय. हा.
वरणा पुरणाचा केला स्वयंपाक, डाव्या बाजूला वाढल्या भाज्या, उजव्या बाजूला वाढल्या कोशिंबिरी, मध्ये वाढला वरण भात, पाची पक्वान्नाचं ताट. काशीनाथ पंतांचं नाव घेते आज तेजलचा लग्नाचा मेहंदीचा थाट.
अरे वा, क्या बात है, क्या बात है, व्हेरी गुड, अप्रतिम, सुंदर.
चंदेरी बोट अंगामध्ये, आंगरी बोट पायामध्ये, भांग पाडण्याची खुबी, पंडित पंतांची मूर्ती माझ्या हृदयात उभी.
ओ हो हो हो, क्या बात है, एक नंबर. घ्या.
मंगळसूत्राच्या दोन
थांबा थांबा, जवळ घ्या. हा हा, बोला. हा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, कांतीलाल पंतांचं नाव घेते महाजनांची सून.
हो हो, क्या बात है, अप्रतिम. थांबा थांबा थांबा, हा घ्या. हा.
आधी मी माझ्या नावाची ओळख सांगते.
हा.
ज्योती माझे नाव, लोणेर माझे गाव, मुरलीधर पंतांचं नाव घेते, धामणे माझे आडनाव.
अरे वा.
सुपात सूप मापू कशी, पायात पैंजण चालू कशी, गळ्यात माळ वाकू कशी, मुरलीधर पंतांचं नाव घेते तेजलच्या मेहंदीच्या दिवशी.
ओ हो हो, सुंदर, अप्रतिम. या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजे, जोरदार टाळ्या. क्या बात आहे. बघा, हीच खूप महत्वाची गोष्ट आहे. तर मला सांगा, सगळ्यात सुंदर नाव घेतलं कोणी? वहिनींसाठी जोरदार टाळ्या. माझ्यामध्ये सगळ्यांनीच खूप छान नाव घेतलं म्हणून सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या, जोरदार. अप्रतिम झाला पाहिजे, अप्रतिम टाळ्या. आता आपण एक